akola railway स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर ट्रेनमधून उतरताना रेल्वे पोलिसांच्या सतर्कतेमुळे एका प्रवाशाचा जीव वाचला. ही घटना बारा ऑगस्ट रोजी पहाटे घडल्याचे सांगण्यात येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे नागपूर एक्सप्रेस akola रेल्वे स्थानकावरून सुरू असताना अचानक वृद्ध प्रवासी ट्रेनमधून खाली उतरू लागले. त्यामुळे त्यांचा पाय घसरला आणि ते रेल्वे खाली जाऊ लागले. तेवढ्यातच जवळच उभे असलेले रेल्वे पोलीस हवालदार विनोद जटाळे यांनी धाडस दाखवत प्रवाशाला रेल्वेखाली पडण्यापासून वाचवले. जटाळे यांच्या या धाडसी कृत्याचे सर्वत्रच कौतुक होत आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.